नमस्कार मित्रांनो, Knowledge In Hindi या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलने नुकतेच वीस हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पडला आहे आणि हे सर्व शक्य झाले तुमच्यामुळे, तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसाद आणि प्रेमामुळे. आणि यातूनच प्रेरणा घेऊन आम्ही तुमच्यासाठी काहीतरी नवीन करावं यामुळे आम्ही पोलीस भरती दोन हजार चोवीस सर्व प्रश्नसंच ही सिरीज घेऊन येत आहोत, ज्या सिरीज ज्यामध्ये पोलीस प्रशासनावर सर्वात जास्त विचारलेले प्रश्न किंवा जे प्रश्न विचारले गेलेले आहेत प्रत्येक पोलीस भरतींमध्ये, हे आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत आणि याचा फायदा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या पोलीस भरती परीक्षेमध्ये होईल ही खात्री आहे. चला तर मग सुरुवात करूया संच तीन याची. प्रश्न पहिला, पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याची राज्याच्या पोलीस ध्वज डॅश डॅश या दिवशी प्रदान केला. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे दोन दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. महाराष्ट्र पोलिसांची स्थापना ही मित्रांनो दोन दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट साली एकसष्ट साली झाली होती. त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला हा ध्वज प्रदान केला होता आणि हा दिवस पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो, हे नक्कीच लक्षात ठेवा मित्रांनो. दुसरा प्रश्न आहे, यत शौर्य तथो जय हे बोधवाक्य कोणत्या दलाचे आहे? याचं योग्य उत्तर आहे फोर्स वन. तर मित्रांनो फोर्स वन ही सं हे दल आणि ही संघटना दहशतवादी हल्ल्याचे उत्तर देण्यासाठी स्थापन करण्यात आली होती आणि याचे मुख्यालय मुंबई येथे आहे. यथ शौर्य तथो जयो याचा अर्थ आहे जिथं शौर्य आहे तिथं विजय नक्की आहे. तिसरा प्रश्न, नक्षल नक्षलवादाची चळवळ कोणत्या ठिकाणी भारतात प्रथम चालू झाले? तर मित्रांनो हा प्रश्न आणि याचे जर पर्याय बघितले हा तुम्हाला गोंधळून टाकण्यासारखा आहे, पण याच्या ह्या प्रश्नामध्ये ठिकाण विचारले गेलेलं आहे, कुठे चालू झाले कुठे चालू झाले आणि ठिकाण विचारले गेले आहे. तर याचं योग्य उत्तर आहे नक्षलबारी. तर नक्षलवादाची चळवळ आणि त्याचा उगम हा पश्चिम बंगाल राज्यातील नक्षलबारी गावातून झाला मित्रांनो, ज्यामध्ये सोनम वांगडी या पोलीस निरीक्षकाचा निरीक्षकाचा मृत्यू झाला होता. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निदर्शक असे कोणते चित्र आहे? याचं योग्य उत्तर आहे हाताचा पंजा. तुम्ही जर पोलीस ध्वज बघितला मित्रांनो, ज्यामध्ये पंचकोनी तार तारा आहे आणि ज्यामध्ये हाताचं चिन्ह आहे आणि त्याच्या खाली त्यांचं ब्रीद वाक्य आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. हे तुम्ही कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये गेलात किंवा कुठल्याही पोलीस पोलीस याचा ध्वज बघितला तर तुम्हाला ते दिसून येईल मित्रांनो. पाचवा प्रश्न आहे, I P S अधिकाऱ्यांची निवड कोणती संस्था करते? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे केंद्रीय लोकसेवा आयोग. तर मित्रांनो U P S C exam दिल्यानंतर I P S आणि I S यांची ट्रेनिंग ही लबासना येथे होते मित्रांनो, जे की केंद्रीय लोकसेवा आयोगाद्वारे निवड करण्यात येतात. जवळजवळ I P S अधिकाऱ्यांची ट्रेनिंग ही तीन महिने लबासना येथे होते, अकरा महिने याचं जसं की फेज वन असतो जो सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकॅडमी येथे होते मित्रांनो. ठीक आहे. आणि सहा महिने ही डिस्ट्रिक्ट प्रॅक्टिकल ट्रेनिंग त्यांच्या रिस्पेक्टिव्ह कॅड कॅ-, कॅडेटमध्ये होते मित्रांनो. त्याच्यानंतर एक महिना ही परत हैदराबाद इथं ट्रेनिंगला त्यांना जावं लागतं. सहावा प्रश्न आहे, मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकूण किती पोलीस परिमंडळ आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो तेरा. सात सातवा प्रश्न आहे, कोणता जिल्हा महाराष्ट्रात प्रथमच स्मार्ट पोलीस जिल्हा म्हणून जाहीर झाला? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सातारा. आठवा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पहिले I G P कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो Shri N M Kamte. Shri N M Kamte यांचं पूर्ण नाव होतं होतं नारायणराव मारुतीराव कामटे. हे पोलीस पोलीस दलाचे प्रथम I G P होते मित्रांनो, जे की शहीद झालेले अशोक कामटे, जे दहशतवादी हल्ल्यात, मुंबईच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झाले होते, अशोक कामटे यांचे वडील होते. नववा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथका पथकाचे ए टी एस प्रमुख कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे देवेन भारती. दहावा दहावा प्रश्न आहे, पोलीस प्रशासनावर तुर तरुणांशी संवाद युथ पार्लमेंट ही कल्पना कोणत्या पोलीस अधिकाऱ्याची होती? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो विश्वास नांगरे पाटील. अकरावा प्रश्न आहे, रेल्वे पोलीस म्हणजेच आर पी एफ असतो मित्रांनो, रेल्वे पोलीस फोर्स. बारावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? मित्रांनो सध्याचे जे महाराष्ट्र राज्याचे राज्याचे मुख्य सचिव आहेत ते म्हणजे डॉक्टर नितीन करीर. डॉक्टर नितीन करीर हे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव बरोबरच राज्याच्या सध्या वित्त वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव पण आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तेरावा प्रश्न, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी डॅश डॅश येथे आहे. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पुणे. पुण्यातील रामटेकडी भागात S R P F group one येथे ही एक संस्था कार्यरत आहे मित्रांनो. आणि ही संस्थेची स्थापना दोन हजार नऊ मध्ये झाली होती. आणि ज्या ज्या आणि पहिल्या ज्या दो, दोन संस्था होत्या म्हणजे जे केंद्र होते, विशेष सुरक्षा प्रशिक्षण प्रशिक्षण केंद्र व विशेष शाखा प्रशिक्षण केंद्र, ह्या दोघी संस्थांना एकत्रित विलगीकरण करून ही या महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी ही संस्था चालू झाली होती मित्रांनो, हे नक्की लक्षात ठेवा. चौथा प्रश्न आहे, मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत?
तर याचं योग्य उत्तर आहे विवेक फणसाळकर. जेव्हा रजनीश सेठ हे जेव्हा पोलीस महासंचालकापासून पदापासून निवृत्त झाले होते, सेवानिवृत्त झाले होते, त्याच्यानंतर त्यांचा कारभार हा विवेक फणसाळकरांनीच बघितला होता. त्यांच्यानंतर ते रश्मी शुक्ला ही पोलीस महासंचालकापदी निवड त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. बट विवेक फणसाळकर हे मुंबई पोलीस आयुक्त सध्याचे आयुक्त आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. पंधरावा प्रश्न आहे, दरवर्षी हुतात्मा दिन कोणता दिवस पाळला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो एकवीस ऑक्टोबर. एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. देशाची सेवा करताना शहीद झालेल्या पोलिसांच्या स्मरणार्थ हा दिवस समर्पित केला गेला मित्रांनो. तर आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि मागच्या दोन संचांचा संचांचा व्हिडिओ आणि त्यांची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो, तो तेही तुम्ही नक्कीच बघा आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये होणार आहे. आणि ते प्रत्येक आम्ही प्रयत्न करत आहोत की प्रत्येक प्रश्नाचे सविस्तर उत्तर किंवा त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये करत आहोत. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.